Sharad पवारांचं काहीच योगदान नाही बारामतीमध्ये, त्यांनी काही केलंच नाही. शरद पवार असेच मतदारसंघ सोडून साठ वर्ष राजकारण करतायत. कुठल्याही परिवारात जन्म न घेता बारामतीत मोठे झालेले आणि मग त्याच्यातनं देशभरात मोठे झालेले शरद पवार यांचं बारामतीत काहीच योगदान नाही. ते कधी एकेकाळी खेड मतदारसंघातनं निवडून आले, किती जण माहिती असेल का कोणाला? तेव्हा बोलताना जरा इतिहास भूगोल जाणून घ्यावा. ते काही परंपरेने तिथे आलेले नाही आहेत. त्यांनी स्वतःचा मतदारसंघ निर्माण केला, महाराष्ट्रामध्ये स्वतःची एक इमेज बनवली, स्वतःच्या बळावरती नेते निवडून आणले, कार्यकर्ते निवडून आणले, त्यांना नेते केले आणि त्याच्यातलेच एक अजित पवार. तेव्हा अजित पवार नेते कोणामुळे झाले ह्याचं जरा कोणीतरी इतिहासात इतिहास वाचून जरा भान ठेवावं बोलताना, बाकी काय नाही.
पण आता थेट पवार कुटुंबियांना टार्गेट केलं जातंय.
अजितदादांनी आता अमोल.
सुप्रिया सुळेंना आज टार्गेट केलं झालं. रुपाली चाकणकर यांनी थेट म्हणलंय की आता त्या
महिला आयोगाच्या अध्यक्ष आहेत, अशा पद्धतीने टीका करणं कितपत योग्य? जास्त बोलतात असं वाटत नाही.
हा, बोलायला होतं.
असं आहे की कोणाच्याही बोलण्याला आपण काही चाप लावू शकत नाही, ज्याचं त्यांनी बोलावं, पण थोडासा इतिहास भूगोल माहिती करून मग बोललेलं बरं असतं.